तुम्हाला लय पाठबळ दिलं. सर्वसामान्याला एवढाच आधार होता राष्ट्रवादीचा.
महाराष्ट्रासाठी खऱ्या अर्थानं आज काळा दिवस उगवावा अशीच काहीशी आजची सकाळ होती. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज सकाळी घडली आणि संपूर्ण राज्यासह सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील दुःखाची लाट पसरली. राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्त्यांना मात्र यावेळी शोक अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांना देखील अजितदादांची ती दुःखद बातमी समजताच अश्रू अनावर झालेले होते. त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे अनेक जुने जाणते कार्यकर्ते हे अक्षरशः धाय मोकलून रडताना दिसून येत होते. पाहुयात अभिजीत पाटील यांनी कशा प्रकारे प्रतिक्रिया दिली आहे.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा सर्वांच्या आपल्या लाडके अजितदादा, आज ह्या घटनेला कसं बोलावं असे निशब्द झाले, कारण माझ्या आयुष्यात अनेक वर्ष दादांच्या सहवासात राहिलो. विठ्ठल कारखान्याच्या कर्ज मंजुरीच्या वेळी असेल, निवडणुकीच्या आधी असेल, कारखाना चालवण्यासाठी असेल, आमदार झाल्यापासून तर असा कोणताही आठवडा गेला नाही की मी दादाला भेटलो नाही. मागच्या आठ दिवसापूर्वी जेव्हा प्रचार सुरू व्हायचा होता तेव्हा दादांबरोबर आम्ही बसलो सगळे. दादांनी अनेक आठवणी दादांच्या सोबत प्रवास असेल, दादांच्या सोबत इतक्या आठवणी आहेत की दादांच्या त्या माणसाने इतकं भरभरून प्रेम दिलं. आज बोलावं काय हे काही म्हणजे शब्दच फुटत नाहीत. या माणसाचा असा होणं मला आता प्रतिक्रिया देणं सुद्धा शक्य नाही. प्रचार निवडणूक ही विषयच यामध्ये नाही. सर्व दौरे प्रचार सगळं थांबवून आता फक्त ह्या आम्ही आता बारामतीला निघालोय. दादांच्या सगळ्या दुःखद घटना म्हणजे हे याबद्दल प्रतिक्रिया देण्यासारखं बोलताच येणार नाही. दादांना श्रद्धांजली वाहण्याचा शब्द तोंडातून फुटतच नाही. दादांना श्रद्धांजली वाहणं म्हणजे हे आयुष्यात कधी अशी वेळ असं वाटत नव्हतं. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.